कापूस बाजाराने फेब्रुवारीच्या मध्यापासूनच गिअर बदललाय. कापसाच्या भावात पंधरा दिवसांमध्ये दहा ते बारा टक्क्यांनी वाढ झाली आहे. भाव क्विंटल मागे सातशे ते आठशे रुपयांनी वाढल्यानंतर प्रॉफिट बुकिंगमुळे पुन्हा दोनशे रुपयांपर्यंत कमी झालेत. कापसाचे भाव पाडण्यासाठी उद्योगांच्या लॉबी सक्रिय झाल्यात. पण या पुढच्या काळातही कापूस बाजाराची चाल ही पॉझिटिव्ह राहण्याचा अंदाज आहे. कापूस बाजारातील सध्याची स्थिती काय आहे, या पुढील काळात काय ट्रेंड असू शकतो, या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. मंडळी, तुम्ही ॲग्रिकोलाचे व्हिडिओ नेहमीच पाहता. व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करूनही सांगता, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. परंतु आता ॲग्रिकोलाला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. AgriCola चॅनल हा शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करतोय. जर तुम्हाला ॲग्रिकोलाचा हा प्रयत्न आवडत असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही आम्हाला पाठिंबा देऊ शकता. चला आता आपण आपल्या मूळ विषयाकडे वळूयात. देशातील बाजारात कापसाचे भाव फेब्रुवारीच्या मध्यापासून वाढलेत. याची दोन मुख्य कारण आहेत. एक म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात वाढलेले कापसाचे भाव. आंतरराष्ट्रीय बाजारात चीननं आक्रमक खरेदी केली, त्यामुळे अमेरिकेच्या कापसाचे भाव वाढले. आपल्याला माहितीच आहे की जागतिक बाजार हा अमेरिकेच्या पावलावर पाऊल ठेवूनच चालतो. थोडक्यात काय तर आंतरराष्ट्रीय बाजारावर छाप पडते ती अमेरिकेच्या बाजाराची. चीनची खरेदी आणि इतर देशांची मागणी वाढल्यानं जागतिक कापूस साठा कमी झालाय, त्यामुळे भाव हा चांगलाच वाढलाय. आंतरराष्ट्रीय बाजारात एकाच महिन्यात कापसाचे भाव सतरा टक्क्यांनी वाढले होते. कापसाचे भाव वाढत राहिल्याने इतर देशही खरेदीत उतरले. नेमकं याच वेळी देशातील म्हणजेच आपल्या भारतातील भाव हे अत्यंत कमी होते, कारण आपले उद्योग सुरुवातीपासूनच आत्मविश्वास बाळगून होते की कापसाचे भाव वाढणार नाहीत. यंदा जागतिक पातळीवर कापसाला मागणी कमी राहील असा उद्योगांचा होरा होता. युरोपातील देशांची आर्थिक स्थिती चांगली नसल्यानं कापसाला मागणी कमी राहील, देशात उत्पादन जास्त आहे, कापसाला मागणी नाही, निर्यात होणार नाही, हा अजेंडा उद्योगांकडून राबवला जात होता. अति आत्मविश्वास असल्यानं उद्योगांनी कापूस खरेदी करून ठेवला नाही, पण आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढल्यामुळे आपल्या कापसाला मागणी वाढली. चीन, बांगलादेश आणि व्हिएतनामला निर्यात वाढली, त्यामुळे देशातील कापसाचे भाव वाढलेले दिसून आले. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव एकाच महिन्यात सतरा टक्क्यांनी वाढल्यानंतर भावात करेक्शन म्हणजे चढ उतार अपेक्षित होते. त्याप्रमाणे आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे पुन्हा आठ टक्क्यांपर्यंत कमी झाले होते. पॅटचे भाव तेजीत होते. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव नऊ हजारांपर्यंत पोहोचला. देशातील भाव अजूनही चौदा टक्क्यांनी कमी आहेत. देशातील बाजारात कापसाचे भाव सात हजार पाचशे रुपयांपर्यंत पोहोचले. कापसाचे भाव वाढल्यानं शेतकरीही कापसाची विक्री कमी करतायत. पॅनिक सेलिंग शेतकऱ्यांनी टाळल्याचं दिसतंय. त्यामुळे ऐन मागणी वाढल्याच्या काळात बाजारातील आवक ही कमी झालेली आहे. म्हणजेच एकीकडे मागणी वाढवली आणि दुसरीकडे कमी प्रमाणात कापूस बाजारात येतोय. या समीकरणामुळे कापसाच्या भावात वाढ झालेली दिसून येते.
फेब्रुवारीच्या सुरुवातीला रोजची आवक दोन लाख गाठींच्या दरम्यान होती. ती फेब्रुवारीच्या शेवटी एक लाखावर आली. Cotton असोसिएशन ऑफ इंडियाने चालू हंगामात देशातील कापूस उत्पादन दोनशे चौऱ्याण्णव लाख गाठी राहील असा अंदाज दिलाय. फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत बाजारात दोनशे पंधरा लाख गाठी कापूस आला होता. ही आकडेवारी महत्वाची आहे. त्यावरून आपल्याला लक्षात येतं की देशातील एकूण कापूस उत्पादनापैकी पंच्याहत्तर टक्के माल शेतकऱ्यांनी विकला. आता केवळ पंचवीस टक्के कापूस शिल्लक आहे. त्यातच कापसाला मागणी वाढली आहे, पण पुरवठा मर्यादित राहणार आहे. त्यामुळे कापसाच्या दरातील तेजी टिकून राहण्याचा अंदाज आहे. उद्योगांनी ब्राझीलमधील कापूस उत्पादन वाढवल्यानं जुलै नंतर बाजारात कापसाचा पुरवठा वाढेल असं सांगितलं होतं, पण एकूणच जागतिक उत्पादन यंदा घटलंय. त्यामुळे कापसाचा शिल्लक स्टॉक यंदा कमी राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात काहीसे चढ उतार आले तरीही देशातील बाजारात कापसाच्या भावावर मोठा परिणाम होईल अशी शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळे कापसाचे भाव तेजीतच राहतील. कापसाचे भाव सध्याच्या पातळीवरून आणखी पाच ते दहा टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. मे महिन्यापर्यंत कापूस बाजारात चांगली तेजी येऊ शकते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अजून कापूस शिल्लक ठेवलाय त्यांच्यासाठी ही गुड न्यूज आहे. बाजारावर लक्ष ठेवून अपेक्षित किंमत पातळी गाठली की त्यांनी माल विकायला हरकत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसंच या व्हिडिओतील माहिती तुमच्या इतर शेतकरी मित्रांना समजावी यासाठी हा व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.